आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
जे दोन अतिथी या ठिकाणी उपस्थित आहेत त्याच्यामध्ये ओंकारजी कलवडे आहेत, जे एक विख्यात इंजिनियर आहेत आणि त्यांच्या जर्मनी, अमेरिका वेगवेगळ्या ठिकाणी कंपन्या आहेत आणि जगातले जे सर्वोत्कृष्ट म्युझियम आहेत त्याचं जे डिझाईन असतं, डिझाईन म्हणजे त्याच्यामध्ये स्ट्रक्चरल डिझाईन असतं, ते ओंकारजींच्या कंपनी करते. आणि त्याच्याचबरोबर त्यांच्याबरोबर जे आदरणीय केदार जाधव आलेले आहेत, केदार जाधव हे बॉश कंपनीमध्ये व्हाईस प्रेसिडेंट आहेत, परंतु आपल्या जन्मभूमीशी त्यांचं एवढी जवळीक आहे की त्यांनी आजपर्यंत ऑनलाईन 1 लाख मुलांना जर्मन भाषा शिकवलेली आहे. आपल्याला माहिती आहे की जर्मनला आपण जी मुलं पाठवणार आहोत त्याची पहिली बॅच ही भोसले नॉलेज सिटीमध्ये त्या ठिकाणी प्रशिक्षण घेते आहे. अच्युतजी भोसलेसुद्धा माझ्याबरोबर आहेत आणि मला सांगायला आनंद होतो की दुसरी बॅच ही सोमवारपासून सुरू होणार आहे. आणि सोमवारपासून सुरू होणाऱ्या बॅचचं वैशिष्ट्य असं आहे की मराठी इंटू जर्मनी हा थेट प्रयोग त्या ठिकाणी होईल आणि त्याच्यामुळे मुलांना जी अडचण येते हिंदी किंवा इंग्लिशमधून जर्मन लँग्वेज शिकण्यामध्ये, ती अडचण दूर होईल. सध्या गोथे इन्स्टिट्यूटबरोबर आमचा करार आहे आणि तो करार असताना आपण आता हा नवीन एक उपक्रम सोमवारपासून सुरू करतोय. लाखाच्या संख्येमध्ये आपल्याला ज्याला परदेशामध्ये मुलं पाठवायची असतात त्यावेळेला मुलांना सुद्धा जलद गतीने शिकता आलं पाहिजे आणि त्यांना उत्कृष्ट असा पगार परदेशामध्ये असतो. म्हणजे ज्या मुलाला 20,000 रुपये पगार इथून गोव्यामध्ये गेल्यानंतर फॅक्टरीमध्ये 20 किंवा 25,000 रुपये मिळतात, त्यालाच 2.5 लाख रुपये मिनिमम सॅलरी ही जर्मनीमध्ये मिळू शकते. म्हणजे 30 लाख रुपये त्याचा वर्षाचा पगार असतो. मुलांचं जीवन सुखी होईल आणि त्यांचे जे आई-वडील आहेत त्यांचं सुद्धा जीवन सुखी होईल. अशा तऱ्हेने पहिल्या 10,000 मुलांना शिक्षण देण्याची व्यवस्था ही आमच्या शालेय शिक्षण विभागामार्फत करण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामुळे आपल्या माध्यमातून आणि विशेषतः आमचे सगळे पत्रकार मित्र या ठिकाणी आहेत, त्यांच्या माध्यमातून ज्या 248 मुलांनी आपलं रजिस्ट्रेशन भोसले नॉलेज सिटीमध्ये केलेलं होतं आणि उर्वरित मुलं ज्यांना जर्मनीला जायचं आहे, आमची दुसरी बॅच नर्सिंगची, त्याचं बॅरिस्टर नाथ पै नर्सिंग इन्स्टिट्यूटमध्ये कुडाळला ट्रेनिंग सुरू आहे. परंतु ही जी बॅच आहे त्याच्यामध्ये सेकंड बॅच ही सोमवारपासून सुरू होणार आहे आणि स्वतः ओंकार जाधव, आपले केदार जाधव हे त्या दिवशी या ठिकाणी येणार आहेत, त्या मुलांना भेटणार आहेत. आणि माझी खात्री आहे की आपली ही सगळी मराठी मुलं आहेत आणि या मराठी मुलांना मराठी इंटू जर्मनी हे अधिक कम्फर्टेबल होईल.
अधिक वेगाने शिकू शकतील आणि त्यांना एक कॉन्फिडन्ससुद्धा येईल. आणि त्याच्यामुळे गोथे इन्स्टिट्यूटचा अनुभव, ते सुद्धा अतिशय चांगलं शिकवतात, परंतु ते इंग्लिशमधून जर्मनी किंवा हिंदीमधून जर्मन भाषा शिकवतात. मराठीमधून जर्मन भाषा शिकवण्याचं पहिलंच हा उपक्रम हा आमच्या ह्या स्कीममधला हा सोमवारपासून सुरू होणार आहे. मुलांनी आपलं रजिस्ट्रेशन थेट भोसले नॉलेज सिटीमध्ये करायचं आहे. तिथं त्यांची राहण्याची पूर्ण व्यवस्था केलेली आहे. 500 मुलं ही त्या ठिकाणी शिकू शकतील एवढी मोठी जर्मन इन्स्टिट्यूट ही भोसले साहेबांनी या ठिकाणी उभारलेली आहे. या करण्याचं कारण एवढंच आहे की त्यांचीसुद्धा बांधिलकी ही सिंधुदुर्ग जिल्ह्याची आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या इतर कॉलेजेसची निवड करत असताना महाराष्ट्रामध्ये सुद्धा पहिली बॅच जी 2100ची जाईल जर्मनीला, त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा आघाडीवर असला पाहिजे असं मला एक सिंधुदुर्गचा नागरिक म्हणून वाटतं. आणि म्हणून आपल्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त याला प्रसिद्धी द्या आणि मुलं जास्तीत जास्त आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातली मुलं या माध्यमातून त्यांना नवीन नोकऱ्या मिळतील आणि ते चांगलं जीवन जगू शकतील. याच्यासाठी व्हिजासुद्धा थेट आमचा जो करार आहे त्याच्यामध्ये व्हिजासुद्धा त्यांना देण्याची व्यवस्था करण्यात येते, पासपोर्टची व्यवस्था करण्यात येते. त्याच्यामुळे एक चांगलं असं भवितव्य आपल्या मुलांना निर्माण.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.